शेतकरी मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी किरणदादा चौधरी आणि भूषणदादा चौधरी यांच्या दावणीला आपण आलेलो आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता, आज त्यांच्याकडे दोन बैलजोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत त्यांनी. या ठिकाणी मागता ही जोडीला पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. एक नंबर जोडी मित्रांनो. तर भूषणदादा, काय किंमत आहे जोडीची?
जोडीचे पंच्याण्णव हजार.
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये. बाजारामध्ये कितीला मागणी आली यांचीवाली? सत्तरला मागता गेला. दाताला कशी किरण दादा आहे?
करता ते दोन्ही.
दाताला करदात आहेत. काय गॅरंटी आहे यांचीवाली?
सगळ्या कामाची गॅरंटी आहे, मार्का माझी गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
हो, ते चाळीसगावचे घाटावरचे.
कुठली खरेदी? चाळीसगावची खरेदी मित्रांनो, घाटावरची. एक नंबर जोड आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. दाताला करदात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे बरोबर.
एकदम गरीब आता गोवा सोडता, बाहेर सोडता काही नाही.
एकदम शांत जोड आहे, पाहू शकता. सत्तरला मागता गेला.
हो.
बरोबर मित्रांनो, दाताला करदात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. हा सिंगल आहे का?
हो, सिंगल आहे.
काय ऑफर आहे याचीवाली?
ते सांगायला एकसष्ट हजार रुपये.
सांगायला एकसष्ट हजार रुपये आणि द्यायला मग पंच्याऐंशी पंचेचाळीसपर्यंत होणार आहे.
देऊन टाकू पंचेचाळीसला.
दाताला कसं आहे मा?
करता ते ना.
दाताला करदात आहे. काय गॅरंटी पाहिजे?
सगळ्या कामाची लोकांची गॅरंटी, काय गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
हो.
मार्के बशीचे मालक असणार आहे मित्रांनो. सिंगल आहे, सिंगल जर पाहिजे तो तो पण भेटेल. बदला करायचा असेल तर बदला पण भेटेल. या ठिकाणी व्यवहार चालू आहे, मागता येईल, पाहू शकता आपण. याची काय ऑफर आहे मग?
ते पासष्ट हजार रुपये.
सांगायला पासष्ट हजार रुपये आणि द्यायला कितीपर्यंत?
देऊन टाकू पंचावन्नचा.
पंचावन्नपर्यंत होतील. दाताला कसं आहे?
साधा सहा ते.
<clears throat> दाताला सहा दात आहे. काय गॅरंटी माहिती वाली? फुल गॅरंटी एकदम मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत. सिंगल या आणि धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावा नसते असं आहे का मित्रांनो? प्रॉपर दावा असं आहे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला, पाहू शकता आपण या ठिकाणी. आज त्यांनी दोन सिंगल आणि एक जोडी विक्रीसाठी आणलेली आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. व्यवहार चांगला आहे मित्रांनो बाजारामध्ये. ही जोड आहे, ही सत्तरला मागितली गेली, बाजूचा एक सिंगल आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. मस्त जोड आहे मित्रांनो, आकर्षक. तर किरण दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव किरण राजेश चौधरी, ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ झिरो दोन चौऱ्याऐंशी.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो. एक नंबर व्यवहार आहे आणि धुळे कृषी उत्पन्न समितीमध्ये यांची दावा नसते, पाहू शकता आपण या ठिकाणी.